नमस्कार, मी भारती. माझं यूट्यूब चॅनेल शिलवंत फॅमिलीमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण तांदळाची खीर बनवणार आहोत. कशी बनवायची, कशा पद्धतीत करायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्ही माझ्या व्हिडिओला नवीन असाल तर आत्ताच मला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की अशाच नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर हे बघा, मी इथे एक वाटी अशी तांदूळ घेतलेले आहे. जर आपल्याला जाड पाहिजे तर आपण तांदूळ जास्त घ्यायचे आणि जर आपल्याला पातळ खीर करायची असेल तर तांदूळ कमी घ्यायचे. तर बघा, तांदळाला आपण दोन ते तीन पाण्यात चांगलं आता धुवून घेऊया. चला, छान असं दोन तीन पाण्यामध्ये आपल्याला वॉश करून घ्यायचं आहे. छान असे आपण दोन तीन पाण्यामध्ये धुवून घेतलेले आहेत. तर चला, आता आपण इथे घेतलेलं आहे मिक्सरचं भांडं आणि त्यामध्ये आपल्याला लगेच हे जे तांदूळ धुतलेले होते ते आपल्याला यामध्ये घालायचे आहेत. कुठल्याही कुठल्याही प्रकारचे तांदूळ असतील तरीही चालेल, असं काही नाही. जर बासमती वगैरे जर घेतलं तर त्याला सुगंध छान येतो. हे बघा, यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे. इथे मी सहा सात वेलच्या घेतलेल्या आहेत, त्यांना चांगलं सोलून आपण यामध्ये घालूया. तर हे बघा, ह्या तांदळांमध्ये ना आपण आता हे बघा, इथे मी वेलची जी आहे ना ती साफ करून घेतलेली आहे, ते यामध्ये घालूया वेलची. आणि इथे मी थोडंसं खोबरं घेतलेलं आहे. हे ओलं खोबरं आहे, सुकं नाहीये, ओलं खोबरं घ्या. छान असं बारीक कापून घेऊया. आता हे आपण ना मिक्सरला लावूया. तर हे बघा, आपण ना असं मिक्सर आपण ना मिक्सरच्या भांड्यामध्ये चांगलं असं बारीक अशी वाटून घेतलेलं आहे. जास्त पातळ पण नाही केलं आणि जास्त जाड पण नाही, मीडियममध्ये आहे. आणि यामध्ये आपण थोडंसं दोन चम्मच, दोन ते तीन चम्मच आपण पाणी घातलेलं आहे. जर खूप जाड असेल तर थोडंसं पाणी घाला. आणि इकडे मी गरम करायला पाणी ठेवलेलं एक तांब्या, त्यामध्ये आपण ना हे सगळं घालणार आहोत. खूप सोप्या पद्धतीत आहे ही आणि लवकर बनणारी. जर तुमच्याकडे पाहुणे वगैरे आले ना, तुम्ही अशा पद्धतीत करून दिली ना खीर, खूप छान लागते. आता बघा, हे चांगलं ना आपल्याला ह्या पाण्यामध्ये पहिला ना चांगली आपल्याला शिजवून घ्यायची आहे खीर. म्हणजे जे तांदूळ जे आहेत ना ते पूर्णपणे यामध्ये शिजले पाहिजेत. आपण यामध्ये अजिबात दूध वगैरे घातलेलं नाहीये, दूध आपल्याला नंतर घालायचं आहे. पहिला तांदूळ जे आहेत ना आपल्याला ते आपल्याला चांगले असे ना हलवून हलवून असे ना चांगले शिजवून घ्यायचे ह्या पाण्यामध्येच. आपल्याला चांगलं असं खाली लागून नाही द्यायचंय, छान असं हलवत राहायचं आहे.
ते आपले जे ता हे असं शिजेपर्यंत आपल्याला हलवायचं आहे. आणि इकडे दूध मी गरम करायला ठेवलेलं आहे. आपल्याला एवढं नाही घालायचं, अर्धच घालायचं आहे. आणि त्यानंतर मी इथे काय केलेले, बदाम जे होते ना ते पाण्यामध्ये भिजायला ठेवलेले चार तास. आणि त्यानंतर त्यांचं जे साल होती ती काढून घेतलेली आहे. आणि काजूही असे नरम करून घेतले आणि चांगले आपण असे बारीक तुकडे करून घेणार आहोत आता. हे बघा, हे आपलं चांगलं असं शिजलेली आहे मस्तपैकी. आता आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये साखर घालायची आहे. तर मी इथे एक वाटी साखर घेतलेली आहे अशी मोठी, आणि हिला चांगलं असं आता मिक्स करून घेऊया. छान असं हलवूया. आता चांगली साखर वितळून घेऊया आपण यामध्ये. साखर टाकल्याने बाबा आपला कलर जो होता ना तो थोडा चेंज झाला आहे. तूप घेतलेला बघा, थोडंसं तूप घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला काय करायचे, इथे जे काजू बदाम मी बारीक केलेले आहेत ना ते आपल्याला तुपामध्ये फ्राय करायचे आहे चांगले. ते छान असे फ्राय करून घ्या. छान आपल्याला ना हे कलर येईपर्यंत आपल्याला असे फ्राय करायचे आहेत तुपामध्ये आणि असे क्रिस्पी होणार मग ते आपण ऑलरेडी यांना भिजवलेलं आहे. आपण इथे गॅस बंद केलेला आहे आणि हे बघा छान असा कलर आलेला आहे. हे सगळं आपल्याला यामध्ये घालायचं आहे. छान असा तो मिक्स करून घेऊया. छान अशी शिजलेली आहे. आता यामध्ये आपल्याला दूध घालायचं आहे. इथे मी दूध गरम करून ठेवलेलं एक लिटर, आपल्याला यामध्ये अर्धा लिटर दूध घालायचं आहे. आता छान असं हलवून घ्या, मिक्स करा, असं पूर्ण मिक्स करून घ्या आणि एक उकळी काढून घ्या. तर यामध्ये आपण आता एक उकळी काढलेली आहे दुधाची. आणि त्यानंतर आपली आता ही खीर जी आहे ती झालेली आहे. यामध्ये जर तुम्हाला मनुके, त्यानंतर चारोळ्या वगैरे काय घालायचे असेल त्याही तुम्ही घालू शकता. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही पण अशी खीर एकदा तांदळाची खीर बनवून बघा, खूप छान लागते.